मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा द्या, सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली निवेदनाद्वारे मागणी. सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला करून जीवे मारण्याच्या धमक्या येत असून यामुळे मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला असल्याचे तसेच संबंधित समाजकंटकांचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करून होणारा अनर्थ टाळावा आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची दक्षता घेण्याचे या निवेदनात म्हटले आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांना तात्काळ झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे सकल मराठा समाज नांदेड यांच्या वतीने आज दिनांक 17 मे 2024 रोजी जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
एकंदरीत आज पाहिलं तर सकल मराठा समाज नांदेडतर्फे माननीय मुख्यमंत्री महोदयांना जिल्हाधिकाऱ्यातर्फे निवेदन देण्यात आले आहे. माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी महाराष्ट्रामध्ये जी काही मराठा आरक्षण चळवळ सुरू केली आहे, त्या सबंध चळवळीमध्ये सबंध महाराष्ट्राचा मराठा समाज एकवटण्याचं सर्वात महत्त्वाचं काम मनोजदादा जरांगे यांनी केले आहे. पण बीडमध्ये आपण पाहिलं, लोकसभेच्या निवडणुकीमधून मनोजदादावर विनाकारण काहीतरी खोटे आरोप करून किंवा बीडसारख्या जिल्ह्यामध्ये मनोजदादा किंवा तेथील मराठा समाजाला कुठेतरी एकाकी पाडण्याचा प्रयत्न करून तेथील मराठा समाजावर दाब दडपण करणे किंवा मतदानाचा कुठेतरी राग काढून त्यांना मारहाणीचे प्रकार करणे अशा घटना आपल्याला घडून येताना दिसून येतात. काल आम्ही पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे, जे की सबंध मराठा समाजाची महाराष्ट्रातल्या आस्था आहे, त्यांना देखील काही सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजकंटकांनी धमक्या दिल्या आहेत. तरी आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अशी विनंती करतो की माननीय मनोजदादा जरांगे हे सध्या तरी मराठा समाजाचं सर्वस्व आहे. त्यासाठी मनोजदादा जरांगे यांच्या केसाला धक्का तर सोडा, त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न जरी केला तरी मराठा समाज या महाराष्ट्रात ते सहन करणार नाही. म्हणून अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी आणि दोन समाजामध्ये कुठेतरी शांतता बिघडवण्याचं काम होईल यासाठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी तात्काळ मनोजदादा यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी आणि जे कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्यावर अशा प्रकारच्या जे काही धमक्या देतात त्यांना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शासन करावे. आणि काल आपण पाहिलं की सन्माननीय जबाबदार व्यक्तिमत्व पंकजाताई मुंडे यांनी असं वक्तव्य केलेलं की मनोजदादाला देखील बीड जिल्ह्यात फिरायचं आहे. आमचं मुंडे भावंडांना सांगणं आहे, फक्त बीड जिल्हाच नाही, आपणास देखील राजकारणाच्या माध्यमातून महाराष्ट्रात फिरायचं आणि सबंध महाराष्ट्रात मराठा देखील आहे याचं भान आपण देखील ठेवावं. आमच्या मराठा समाजासाठी मनोजदादा सर्वस्व आहेत, त्याच्यासाठी आम्ही कुठलीही गय करणार नाही. फक्त मनोजदादाचा आम्हाला आदेश आहे की शांत बसा, म्हणून आम्ही शांत आहोत. कृपा करून असल्या कुठल्याही प्रकारचे स्टेटमेंट आपण करू नये अशी त्यांना विनंती.